shri swami samarth. जय जय स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय. शिवलीलामृत अध्याय दुसरा. दुसऱ्या अध्यायामध्ये व्याध आणि मृगपरिवारा याची कथा आलेली आहे. शिवनामाचे, शिवपूजनाचे, महाशिवरात्रीचं महत्त्व देखील या अध्यायामध्ये वर्णन केलेलं आहे. आपल्या जीवनामध्ये कळत नकळत आपल्या हातून काही चुका घडतात, पाप घडलेले असतात. पूर्वजन्माचं काही पाप असतं, त्याचे भोग आपल्याला या जन्मी भोगावे लागतात. अशा सर्व पापांपासून मुक्ती मिळवण्यासाठी दर सोमवारी या अध्यायाचं पठण श्रवण अवश्य करावं. श्री गणेशाय नमः. जेथे सर्वदा शिवस्मरण तेथे भुक्ती मुक्ती सर्व कल्याण. नाना संकटे विघ्ने दारुण न बाधती कालत्रयी. संकेते अथवा हस्ये करुण भलत्या मिसे घडो शिवस्मरण. न कळता परिसासी लोह जाण संघटता सुवर्ण करीकी. न कळता प्राशिले अमृत परी अमर करी की यथार्थ. औषधी नेणता भक्षित परी रोग सत्य हरी की. शुष्क तृण पर्वत अद्भुत नेनता बालक अकस्मात. अग्निस्फुल्लिंग टाकीत परिभस्म यथार्थ करी की. तैसे न कळता घडे शिवस्मरण परी सकळ दोषा होय दहन. अथवा विनोदे करुण शिवस्मरण घडो का. हे का व्यर्थ हंका फोडिती शिव शिव नामे ओरडती. अरे का हे उगे न राहती हर हर गर्जती वेळोवेळा. शिवनामाचा करती कोल्हाळ माझे उठविले कपाळ. शिव शिव म्हणता वेळोवेळ काय येते त्यांच्या हाता. ऐसे हेळ ना करी क्षणी क्षणी परी उमावल्लभ नाम ये वदनी. पुत्र कन्या नामे करुणी शिवस्मरण घडो का. महाप्रीतीने करिता शिवस्मरण आदरे करिता शिवध्यान. शिवस्वरूप मानुनी ब्राह्मण संतर्पण करी सदा. ऐसी शिवी आवडी धरी त्याही माझी आली शिवरात्री. उपवास जागरण करी होय बोहोरी महत्पापा. ते दिवशी बिल्वदळे घेऊन यथासांग घडले शिवार्चन. तरी सहस्रजन्मीचे पाप संपूर्ण भस्म होऊन जाईल. नित्य बिल्वदले शिवासी वाहत त्या एवढा नाही पुण्यवंत. तो तरेल हे नवे सत्य त्याच्या दर्शने बहुत तरती. नित्य बिल्वदळे शिवासी वाहत त्या एवढा नाही पुण्यवंत. तो तरेल हे नवल नव्हे सत्य त्याच्या दर्शने बहुत तरती. प्रातःकाळी घेता शिवदर्शन यामिनीचे पाप जाय जळून. पूर्वजन्मींचे दोषगहन माध्यान्नी दर्शन घेता नुरती. सायंकाळी शिव पाहता सप्रेम सप्तजन्मीचे पाप होय भस्म. शिवरात्रीचा महिमा परम शेषही वर्णू शकेना. कपिलाषष्ठी अर्धोदय संक्रमण महोदय गज छायाग्रहण. एतुकेही पर्वकाळ ओवाळून शिवरात्रीवरून राखावे. शिवरात्री आधीच पुण्यदिवस त्याहीवरी पूजन जागरण विशेष. त्रिकाळ पूजा आणि रुद्रघोष त्याच्या पुण्यासी पार नाही. वसिष्ठ विश्वमित्रादी मुनीश्वर सुरगण गंधर्व किन्नर सिद्धचारण विद्याधर शिवरात्री व्रत करिताती. यदर्थी सुरसकथा बहुत शौनकादिका सांगे सुत.
ती श्रोती ऐकावी सावचित्त अत्यादरे करुणिया. तरी मासा मजी माघ मास ज्याचा व्यास महिमा वर्णी विशेष त्याही माझी कृष्ण चतुर्दशीस मुख्य शिवरात्री जाणीजे. विंध्याद्रिवासी एक व्याध मृगपक्षी घातक परमनिषिद्ध महानिर्दय हिंसक निषाद केले अपराध बहुतेणे धनुष्य बाण घेऊनी करी पारधीस चालिला दुराचारी पाश वागुरा कक्षेसी धरी कवच लेत हरितवर्ण करी गोधांगुलित्राण अनिकही हाती शस्त्र सामुग्री घेऊन काननी जाता शिवस्थान शोभायमान देखिले. तव तो शिवरात्रीचा दिन यात्रा आली चहूकडून शिवमंदिर शृंगारुण शोभा आणिली कैलासीची. शुद्ध रजत मगट वर्ग देवालय झळके शोभायमान गगनचुंबित ध्वजपूर्ण रत्नजडित कळस तळपताती मध्ये मणिमय शिवलिंग भक्तपूजा करीती सांग अभिषेक धारा अभंग विप्रधरिती रुद्रघोषे एक टाळ मृदंग घेऊन सप्रेम करीती शिवकीर्तन श्रोते करटाळी वाजवून हर हर शब्दे घोष करीती नाना परिमळ द्रव्य सुवास तेणे दशदिशा दुमदुमिल्या विशेष लक्षदीपांचे प्रकाश जलज घोष घंटारव शशिमुखा गर्जती भेरी त्याचा नादन माये अंबरी एवं चतुर्विध वाद्ये नानापरी भक्त वाजविती आनंदे. तो तेथे व्याध पातला समोर विलोकी सर्व सोहळा एक मुहूर्त उभा ठाकला हसत बोलला विनोदे. हे मूर्ख अवघे जन येथे द्रव्य काय व्यर्थ नासून आत दगड बाहेर पाषाण देवपण येथे कैचे उत्तम अन्न सांडोन व्यर्थ का करीती उपोषण ऐसी या चेष्टा करीत तेथून कानना प्रती जातसे. लोकनामे गर्जती वारंवार आपणही विनोदे म्हणे शिव हर हर सहज सव्य घालुनी शिवमंदिर घोर कांतार प्रवेशला. वाचेसी लागला तोची वेध विनोदे बोले शिव शिव शब्द नाम प्रतापे दोष अगाध झडत सर्व चालिले. घोरांदर सेवितावन ना ढळतीच जीव लघुदारुण तो वरुण दिग्वधूचे सदन वासरमनी प्रवेशला. निशा पवर्तली सबळ की ब्रह्मांड करंडा भरले काजळ की विशाल कृष्ण कंबळ मंडप काय उभारिला. विगतध्वा जेवी कामिनी तेवी न शोभे कदा यामिनी जरी मंडित जसे उद्गनी परी पतिहीन रजनीते. जैसा पंडित गेलिया सभेतून मूर्ख जलपती पाखंड ज्ञान जेवी असता जाता सहस्रकिरण उडगणे मागे झळकती. असो ऐसी निशा दाटली सुबद्ध अवगा वेळ उपवासी निषाद तो एक सरोवर अगाध दृष्टी देखिले शोधिता. अनेक संपत्ती सभाग्य सदनी तेवी सरोवरी शोभती कुमुदिनी तटी बिल्ववृक्ष गगनी शोभायमान पसरला. योग भ्रष्ट कर्मभूमिसी पावती जनन तेवी बिल्व डहाळिया गगनीहून भूमिसी लागल्या येऊन माझी रवी शशी किरण न दिसे, त्यात तम दाटले दारुण. माझी बैसला व्याध जाऊन शरासनी शर लावून कानाडी ओढून सावज लक्षी. दृष्टी बिल्वदळे दाटली बहुत, ती दक्षिण हस्ते खुडोनी टाकीत. तो तेथे पद्मज हस्ते स्थापित शिवलिंग दिव्य होते, त्यावरी बिल्वदळे पडत. तेणे संतोषला अपर्णानाथ, व्याधासी उपवास जागरण घडत. सायास न करिता अनायासे, वाचेसी शिवनामाचा चाळा. हर हर म्हणे वेळोवेळा, पापक्षय होत चालिला. पूजन स्मरण सर्व घडले. एक याम झाली या रजनी, तो जलपाना लागी एक हरिणी. आली तेथे ती गर्भिणी, परमसुकुमार तेजस्वी. व्याध तिने लक्षिला दुर्ण, कृतांतवत परमदारुण. आकर्ण ओढिला बाण, देखुनी हरणी बोलतसे. म्हणे महापुरुषा अन्यायाविन, का मजवरी लाविला बाण. मी तव हरणी आहे गर्भिन, वद तुवा न करावा. उदरात गर्भ सूक्ष्म अज्ञान, वदिता दोष तुझ दारुण. एक रथभरी जीव वदिता सान, तरी एक बस्त वधियेला. शस्तबस्त वदिता एक, ऋषभहत्येचे पातक. शतऋषभतै गोहत्या देख, घडली शास्त्र वदतसे. शतगोहत्येचे पातक पूर्ण, एक वदिता होय ब्राह्मण. शतब्रह्महत्येचे पातक जाण, एक स्त्री वधिलिया. शतस्त्रियांहून अधिक, एक गुरुहत्येचे पातक. त्याहून शतगुणी देख, गर्भिणी एक वधिलिया. तरी अन्याय नसता ये अवसरी, मज मारिसी का वनांतरी. व्याध म्हणे कुटुंब घरी, उपवासी वाट पाहात. मीही आजी निराहार, अन्न नाहीच अणुमात्र. परिमृगी होऊनी सुंदर, गोष्टी वदसी शास्त्रींच्या. मज आश्चर्य वाटते पोटी, नरा ऐशा सांगसी गोष्टी. तुझ देखून या दृष्टी, दया हृदय उपजतसे. पूर्वी तू होतीस कोण, तुझ एवढे ज्ञान कोठून. तू विशाल नेत्री रूपलावण्य, सर्व वर्तमान मज सांगे. मृगी म्हणे ते अवसरी, पूर्वी मंथन करिता क्षीरसागरी. चतुर्दशरत्ने काढिली सुरासुरी, महाप्रयत्ने करुणिया. त्या माझी मी रंभा चतुर, मज देखुनी भुलती सुरवर. नाना तपे आचरुणी अपार, तपस्वी पावती आम्हाते. म्या नयन कटाक्ष जाळे पसरून, बांधिले निर्जरांचे मनमीन. माझिया अंग सुवासा वेधून, मुनी भ्रमर धावती. माझे गायन ऐकावया सुरंग, सुधा पाणी धावती कुरंग. मी भोगी स्वर्गींचे दिव्य भोग, स्वरूपेन मानी कोणासी. मद अंगी चढला बहुत, शिवभजन टाकिले समस्त. शिवरात्री सोमवार प्रदोषव्रत, शिवार्चन सांडिले म्या. सोडोनिया सुधापान, करू लागले मद्यप्राशन. हिरण्यनामा दैत्यदारुण, सुर सोडून रतले त्यासी. ऐसा लोटला काळ अपार, मृगेसी गेला तो असुर. त्या दुष्टासंगे अपर्णावर, भजन पूजन विसरले. मनासी ऐसे वाटले पूर्ण, असुर गेला मृगे लागून. इतुक्यात घ्यावे शिवदर्शन, म्हणून गेले कैलासा. मज देखता हिमनग जामात, परमक्षोभोनी शाप देत. तू परम पापिणी यथार्थ, मृगी होई मृत्युलोकी.
तुझ्या सख्या दोघी जणी त्या होतील तुझ सवे हरणी. हिरण्यसुर माझी ये भजनी असावध सर्वदा. तोही मृग होऊनी सत्य तुम्हासीची होईल रत. ऐक व्याधा सावचित्त मग म्या शिव प्रार्थिला. हे पंचवदना विरूपाक्षा सच्चिदानंद कर्माध्यक्षा दक्ष मखदर्णा सर्वसाक्षा उशाप देई आम्हाते. भोळा चक्रवर्ती दयाळ उशाप वदला पयफेन धवल. द्वादश वर्षे भरता तत्काळ पावाल माझिया पदाते. मग आम्ही मृगयोनी जन्मलो ये कर्म अवनी. मी गर्भिणी आहे हरणी प्रसूतकाळ समीप असे. तरी मी आपुल्या स्वस्थळा जाऊन सत्वर येथे गर्भ ठेवून मग तू सुखे घेई प्राण. सत्यवचन हे माझे. मृगी बोलली सावचित्त त्यावरी तो व्याध काय बोलत. तू गोड बोलसी यथार्थ परिविश्वास न मज वाटे. नाना परी असत्य बोलून करावे शरीराचे संरक्षण. हे प्राणी मात्रासी आहे ज्ञान. तरी तू शपथ वदे आता महत्पापे उच्चारुण. शपथ वदे यथार्थपूर्ण. यावरी ते हरणी दीनवदन वाहत आण ऐकाते. ब्राह्मण कोळी उपजोन जोन करी वेदशास्त्राध्ययन. सत्यशौचवर्जित संध्याहीन माझे श्री पातकते. एक वेद विक्रय करीती पूर्ण कृतघ्न परपीडक नावडे भजन. एक दानासी करीती विघ्न गुरुनिंदा श्रवण एक करीती. रमावर उमावरांची निंदा त्या पापाची मज होय आपदा. दान दिदले जे ब्रह्मारुंदा हेरुणी घेती माघारे. एक यती निंदा करीती एक शास्त्र पाहती द्वित निर्मिती. नाना भ्रष्ट मार्ग आचरती स्वधर्म आपुला सोडूनिया. देवालया माझी जाऊनी हरिकथा पुराण श्रवणी. जे बैसती विडा घेऊनी ते कोडी होती पापिये. जे देवळात करती श्री संभोग की श्री भ्रतारांसी करती वियोग. ते नपुंसक होऊनी अभाग्य उपजती या जन्मी. वर्मकर्मे निंदा करीत ते जगपुरीश भक्षक काग होत. शिष्यांसी विद्या असोनी न सांगत ते पिंगळा होत निर्धारे. अनुचित प्रतिग्रह ब्राह्मण घेती त्या निमित्ते गंडमाळा होती. परक्षेत्रीच्या गायी वळूनी आणती ते अल्पायुषी होती या जन्मी. जो राजा करी प्रजापीडन तो या जन्मी व्याघ्रका सर्प होय दारुण. वृथा करी साधू छळन निर्वंश पूर्ण होय त्याचा. स्त्रिया व्रतनेम करीत भ्रतारासी अभेरित धनधान्य असोनी वंचित त्या व्याघुळा होती या जन्मी. पुरुष कुरूप म्हणून या त्यागिती त्या या जन्मी बालविधवा होती. तेथेही जार कर्म करीती मग त्या होती वारांगणा. ज्या भ्रतारासी निर्भत्सिती त्या दासी किंवा कुलटा होती. सेवक स्वामीचा द्रोह करीती ते जन्मा येती श्वानाच्या. सेवकांपासूनी सेवा घेऊन त्याचे न दे जो वेतन, तो अत्यंत भिकारी होऊन दारोदारी हिंडतसे. स्त्री पुरुष गुज बोलता, जो जाऊनी ऐके तत्वता, त्याची स्त्री दुरावे हिंडता, अन्न न मिळे तया ते. जे जारण मारण करीती, ते भूत प्रेत पिशाच होती, यती उपवासे पीडिती, त्या ते दुष्काळ जन्मवरी. स्त्री रजस्वला होऊनी ग्रही वावरे जे पापिणी, पूर्वज रुधिरी पडती पत्नी, त्या ग्रही देव पितृगण नेती. जे देवाच्या दीपांचे तेल नेती, ते या जन्मी निपुत्रिक होती. ज्या रांधिता अन्न चोरुणी भक्षिती, त्या मार्जारी होती या जन्मी. ब्राह्मणासी कदन्न घालून आपण भक्षिती षड्रस पक्वान्न, त्यांचे गर्भ पडती गळून. आपुलिया कर्मवेशे. जो मात्या पितांशी शिणवित, तो ये जन्मी मर्कट होत. सासू श्वशुरा स्नुषा गांजित, तरी बालक न वाचेत येचे. मृगी म्हणे व्याधा लागून, जरी मी नये परतोन, तरी ही महत पापे संपूर्ण माझ्या माथा बैसोत. हे मिथ्या गोष्ट होय साचार, तरी घडो शिवपूजेचा अपहार. ऐसी शपथ ऐकता निर्धार, व्याध शंकला मानसी. म्हणे पतिव्रते जाई आता, सत्वर येई निशा सरता. हरणी म्हणे शिवपदासी तत्वता, पुण्यवंता जाशील. उदकपान करुणी वेगी, निजाश्रमा गेली ते कुरंगी. इकडे व्याध दक्षिण भागी, टाकी बिल्वतळे खुडून या. दोन प्रहर झाली यामिनी, द्वितीय पूजा शिवे मानुनी. अर्धपाप जळाले मुळी हुनी, सप्तजन्मींचे ते धवा. नामी आवड जडली पूर्ण, व्याध करी शिवस्मरण. मृगी मुखे ऐकले निरूपण, सहज जागरण घडले तया. तो दुसरी हरणी अकस्मात, पातली तेथे तृषाक्रांत. व्याधे बाण ओढिता त्वरित, करुणा भाकी हरणी ते. म्हणे व्याधा ऐकये समयी, मज कामानळे पीडिले पाही. पतीसी भोग देऊन लवलाही, परतुनी येते सत्वर. व्याध आश्चर्य करी मनात, म्हणे शपथ बोलूनी जाई त्वरित. धन्य तुमचे जीवित्व, सर्वशस्त्रार्थ ठाऊका. वापी तडाग सरोवर, जो पतित मोडी देवागार. गुरु निंदक मद्यपानी दुराचार, ती पापे समग्र मस्तकी माझ्या. महाक्षत्रिय आपण म्हणवित, समरांगणी मागे पळत. वृत्ती हरी सीमा लोटित, ग्रंथनिंदित महापुरुषांचे. वेदशास्त्रांची निंदा करी, संत भक्तांशी द्वेषधरी. हरिहर चरित्रे अभेरी, माझे शिरी ते पापे. धनधान्य असोनी पाही, पती लागी शिणवी म्हणे नाही. पती सांडोनी निजे परग्रही, ती पापे माझी या माथा. पुत्र स्नुषा सन्मार्ग वर्तता, त्यांसी वर्थची गांजिती जे न पाहता. ते कुरूप होती तत्वता, हिंडता भिक्षा न मिळेची. बंधू बंधू जे वैर करीती, ते या जन्मी मत्स्य होती. गुरूंचे उणे निजे पाहती, त्यांची संपत्ती दग्ध होय. जे मार्गस्थांशी वस्त्रे हरिती, ते अतिशूद्र प्रेत वस्त्रे पांघरती. आम्ही तपस्वी म्हणून या अनाचार करती, ते घुले होती मोकाट. दासी स्वामींची सेवा न करी, ती ये जन्मी होय मगरी. जो कन्या विक्रय करी, हिंसक योनी निपजेतो. स्त्री भ्रताराची सेवा करीत, तीस जो व्यर्थ ती गांजित त्याचा ग्रहभंग होत जन्मजन्मांतरी न सुटे. ब्राह्मण करी रसविक्रय घेता देता मद्यपी होय. जो ब्रह्मवृंदा अपमानित आहे तो होय ब्रह्मराक्षस. एके उपकार केला जो नष्ट नाठवी त्याला तो कृतघ्न जंत झाला. पूर्वकर्मे जाणीजे. विप्रश्राद्धी जेऊनी श्रीभोग करी ते दिनी तो श्वास सुकर योनी उपजेल निसंशये. व्यवहारी देहांत बैसोन खोटी साक्ष देई गर्जोन पूर्वज नरकी पावती पतन. असत्य साक्ष देताची दोघी स्त्रिया करुण एकीचेच राखी जो मन तो गोचिड होय जाण. सारमेय शरीरी पूर्वजन्मी कोंडी उदक त्याचा मळमूत्र निरोध देख करिता साधू निंदा आवश्यक. सत्वर दंत भग्न होती. देवालया करी भोजन तरी ये जन्मी होय क्षीण. पृथ्वीपतीची निंदा करिता जाण उदरी मंदाग्नी होय पै. ग्रहण समयी करी भोजन त्यासी पित्तरोग होय दारुण. परबाळे विकी परदेशी नेऊन तरी सर्वांगी कुष्ठ भरे. जी स्त्री करी गर्भपतन ती उपजे वंध्या होऊन देवालय टाकी पाडून तरी अंगभंग होय त्याचा. अपराधाविन स्त्रीही गांजित आहे त्याचे ये जन्मी एक अंग जाय. ब्राह्मणाचे अन्न हरिती पापिये त्याचा वंश न वाढे कधी. गुरु संत माता पिता त्यांसी जो होय निर्भत्सिता तो वाचा जाय तत्वता अडखळे बोलता क्षणाक्षणा. जो ब्राह्मणांसी दंड मारी त्यासी व्याधी तिडका लागिती शरीरी. जो संतांसी वादविवाद करी दीर्घदंत होती त्याचे. देवदारींचे तरुवर अश्वत्थादी वृक्षसाचार तोडिता पांगुळ होय निर्धार. भिक्षा न मिळे हिंडता. जो सूत्रकान्न भक्षित त्याचे उदरी नाना रोग होत. आपणची परिमळद्रव्य भोगी समस्त तरी दुर्गंधी सत्य सर्वांगी. ब्राह्मणाचे ऋण न देता तरी बाळपणी मृत्यू पावे पिता. जलवृक्ष छाया मोडिता तरी एकही स्तन मिळे त्याते. ब्राह्मणासी आशा लावून चाळवी नेदी कदादान तोये जन्मी अन्न अन्न करीत हिंडे घरोघरी. जो पुत्र द्वेष करीत आणि दारिद्र्याचे लग्न मोडित तरी स्त्रीसी सलराहे पोटात वंध्या निश्चित संसारी. जेणे ब्राह्मण बांधिले निग्रहून त्यासी सांडसे तोडी सूर्यनंदन. जो नायके कथाग्रंथ पावन बधिर होय जन्मोजन्मी. जो पिढी माता पितयांस त्याचा सर्वदा होई कार्यनाश. एकासी भजे निंदी सर्व देवास तरी एकची पुत्र होय त्यासी. जो चांडाळ गोवध करी त्यासी मिळे कर्कशा नारी. ऋषभबंधिता निर्धारी शतमूर्ख पुत्र होय त्यासी. उदक तृणे विन पशु मारित तरी मुक्याची प्रजा होत समस्त. जो पतिव्रतेसी भोगू इच्छित तरी कुरूप नारी कर्कशा मिळे. जो पारदी बहु जीव संहारी तो फेंपरा होय संसारी. गुरुचा त्याग जो चांडाळ करी तो उपजताची मृत्यू पावे. नित्य अथवा रविवारी मुते रवी समोर त्याचे बाळपणी दंत भग्न केश शुभ्र. जे मृत बाळासाठी रुधती निर्धार त्यासी हसता निपुत्रिक होय. हरणी म्हणे व्याधा लागून मी सत्वर येते पतीसी भोग देऊन.
नये तरी ही पापे संपूर्ण माझ्या माथा बैसोतपी. व्याध मनात शंकोन म्हणे धन्य धन्य तुमचे ज्ञान. सत्वर येई ग्रासे जाऊन सत्य संपूर्ण सांभाळी. जलपान करुणी वेगी आश्रमा गेली ते कुरंगी. तो मृगराज तेची प्रसंगी जलपानार्थ पातला. व्याधे उडिला बाण तो मृग बोले दिनवदन. म्हणे माझ्या श्रिया पतिव्रता सगुण त्यांसी पुसून येतो मी. शपथ ऐके त्वरित कीर्तन करीती प्रेमळ भक्त. तो कथारंग मोडिता निर्वंश ते पापसत्य मम माथा. ब्रह्मकर्म वेदोक्त शूद्र निजांगे आचरत तो अधम नरकी पडत परधर्म आचरता. तीर्थयात्रेसी विघ्ने करी वाट पाडी वस्त्रद्रव्य हरी तरी सर्वांगी व्रण घोरी नरकी पडे कल्पपर्यंत. शास्त्रकोशी नाही प्रमाण कुट कविता करी क्षुद्र लक्षुन हरिती ब्राह्मणांचा मान तरी संतान तयाचे न वाडे. हरिदिनी शिवदिनी उपोषण विधियुक्त न करी द्वादशी पूर्ण तरी हस्तपाद क्षीण होती त्याचे निर्धारे. एक शिवहरी प्रतिमा फोडिती एक भगवत भक्ता विघ्ने करीती एक शिवमहिमा उच्छेदती नरकी होती कीटकते. मा मातृद्रोही त्यासी व्याधी भरे पितृद्रोही पिशाच विचरे गुरुद्रोही तत्काळ मरे भूतप्रेत गणी विचरे तो. विप्र आहार बहुत जेविती त्यासी जो हासे दुर्मती त्याचे मुखी अरोचक रोग निश्चिती न सोडिती जन्मवरी. एक गो विक्रय करीती एक कन्या विक्रय अर्जिती ते नर मार्जार मस्त होती बाळे भक्षिती आपुली. जो कन्या भगिनी अभिलाषी कामदृष्टी न्याहाळी प्रतिव्रतेसी प्रमेह रोग होय त्यासी की खडा गुह्यात दाटत. प्रासादभंग लिंगभिंग करी देवांची उपकरणे अलंकार चोरी देव प्रतिष्ठा अभेरी पंडू रोग होय तेथे. एक मित्र दोह विश्वासघात करीती मातृ पितृ हत्या गुरुसी संकटी पाडिती ब्रह्मवद गोवद न वारिती अंगी सामर्थ्य असोनिया. ब्राह्मण बैसोनी बाहेरी उत्तमान्न जेविती ग्रहांतरी सोयऱ्यांची प्रार्थना करी संग्रहणी पोटशूळ होती तया. एक कर्मभ्रष्ट पंचयज्ञ न करीती एक ब्राह्मणांची सदने जाळीती एक दीनासी मार्गी नागविती एक संतांचा करी अपमान. एक करीती गुरुछळन एक म्हणती पाहो याचे लक्षण नाना दोष आरोपती अज्ञान त्यांचे संतान न वाढे. जो सदा पितृद्वेष करी जो ब्रह्मरुद्रांसी अभेरी शिवकीर्तन ऐकता त्रासे अंतरी तरी पितृवीर्य नव्हे तो. शिवकीर्तनी नव्हे सादर तरी कर्णमूळ रोग निर्धार नस त्याची गोष्ट जल्पे अपार तो दूर दूर होय निर्धारे. शिवकीर्तन किंवा पुराण श्रवण तेथे शयन करिता सर्प होय दारुण. एक अतिवादक छळक जाण ते पिसाच योनी पावती. एका देवार्चनी वीट येत ब्राह्मण पूजावया कंटाळत तीर्थप्रसाद अभेरित त्याच्या अंखुडती अंगशिरा. मृग म्हणे ऐसी पापे अपार, मम मस्तकी होईल परमभार. मग पारधी म्हणे सत्वर, जाई स्वस्थाना मृगवर्या. व्याध शिवनामे गर्जते क्षणी, कंठ सद्गदित अश्रुनयनी. मागुती बिल्वदळे खुडोनी, शिवावर टाकीतसे. चौप्रहरांच्या पूजाचारी, संपूर्ण झाल्या शिवजागरी. सप्तजन्मींची पापे निर्धारी, मुळीहुनी भस्म झाली. तो पूर्व दिशामुख प्रक्षाळित, सुपर्णाग्रज उदय पावत. आरक्त वर्ण शोभा दिसत, तेची कुंकुम प्राचीचे. तो तिसरी मृगी आली अकस्मात, व्याध देखिला कृतांतवत. म्हणे मारू नको मज यथार्थ, बाळासी स्तन देऊन येते मी. व्याध अत्यंत हर्षभरित, म्हणे ही काय बोलेल शास्त्रार्थ. तो ऐकावया म्हणत, शपथ करुणी जाये तू. यावरी मृगी म्हणे व्याधा ऐक, जो तृणदाहक ग्रामदाहक, गो ब्राह्मणांचे कोंडी उदक, क्षयरोग त्यासी न सोडी. ब्राह्मणांची सदने हरिती देख, त्याचे पूर्वज रौरवी पडती निशंक. मातृपुत्रां विघडती एक, स्त्री पुरुषा बिघड पाडिती. देव ब्राह्मण देखोण, खालती न करती कदामान. निंदिती बोलती कठोर वचन, यमकर चरण छेदितयाचे. परवस्तू चोरावया देख, अखंड लाविला असे रोख. साधू सन्माने मानी दुःख, त्यासी नेत्ररोग तिडता न सोडिती. पुस्तक चोरते मुके होती, रत्नचोरांचे नेत्र जाती. अत्यंत गर्विते महिष होती, पारधी निश्चिती क्षेन पक्षी. भक्तांची निंदा जो करीत, त्याचे मुखी दुर्गंधी घाणीत. जो मातपित्यांसी ताडीत, लुला होत या लागी. जो अत्यंत कृपण, धन न वेची अनुप्रमाण, तो महाभुजंग होऊन घुसघुशीत बैसते थे. भिक्षेसी यतीश्वर आला, तो जेने रीता दबडिला. शिव त्यावरी जाण कोपला, संतती संपत्ती दग्ध होय. ब्राह्मण बैसला पात्रावरी, उठवनी घातला बाहरी. त्याहून या दुराचारी, दुसरा कोणी नसेची. ऐसा धर्माधर्म ऐकोन, पारधी सद्गद बोले वचन. स्वस्थळा जाईल जलपान करुण, बाळासी स्तन देऊन येई. ऐसे ऐकोनी मृगी लवलाया, गेले जलप्राशन करुणिया. बाळे स्तनी लावूनिया, तृप्त केली तियेने. वडील झाली प्रसूद, दुसरी पतीची कामना पूर्वित. मृगराज म्हणे आता त्वरित, जाऊ चला व्याधापासी. मृग पारसासहित सर्वही, व्याधापाशी आली लवलाही. मृग म्हणे ते समयी, आधी मज वधी पारदिया. मृगी म्हणे हा नव्हे विधी, आम्ही जाऊ पतीच्या आधी. पाडसे म्हणती त्रिशुद्धी, आम्हासी वधी पारदिया. त्यांची वचने ऐकता ते क्षणी, व्याध सद्गद झाला मनी. अश्रुधारा लोटल्या नयनी, लागे चरणी तयांच्या. म्हणे धन्य जीने माझे झाले, तुमचेनी मुखे निरूपण ऐकले. बहुता जन्मीचे पाप जळाले, पावन केले शरीर. माता पिता गुरुदेव, तुम्हीच आता माझे सर्व. कैचा संसार मिथ्या वाव.
पुत्र कलत्र सर्व लटके. व्याध बोले प्रेमे करुण, आता कधी मी शिवपद पावेन. तो अकस्मात आले विमान, शिवगण बैसले त्यावरी. पंचवदन दशभुज व्याघ्रांबर नेसले महाराज. अद्भुत तयाचे तेज, दिकचक्र माझी न समाये. दिव्य वाद्ये वाजवती किन्नर, आलाप करती विद्याधर. दिव्य सुमनांचे संभार, सुरगण स्वये वर्षती. मृगे पावली दिव्य शरीर, व्याध करी साष्टांग नमस्कार. मुखे म्हणे जय जय शिव हर हर. तो शरीर भाव पालटला. परिसी झगडता लोह होय सुवर्ण, तैसा व्याध झाला दशभुज पंचवदन. शिवगणी बहुत प्रार्थून, दिव्य विमानी बैसविला. मृगे पावली दिव्य शरीरे, तीही विमानी आरुढली समग्र. व्याधाची स्तुती वारंवार, करीती सुरगण सर्वही. व्याध नेला शिवपदाप्रती, तारा मंडळी मृगे राहती. अद्यापि गगनी झळकती, जन पाहती सर्व डोळा. सत्यवती हृदयरत्न खाणी, रसभरित बोलला लिंगपुराणी. ते सज्जन ऐकोत दिनरजनी, ब्रह्मानंदे करुणिया. धन्य ते शिवरात्री व्रत, श्रवणे पातक दग्ध होत. जे हे पठण करीती सावचित्त, धन्य पुण्यवंत नरतेची. सज्जन श्रोते निर्जर सत्य, प्राशन करोत शिवलीलामृत. निंदक असुर कुतर्की बहुत, त्यासी प्राप्त कैचे हे. कैलासनाथ ब्रह्मानंद, तयाचे पदकल्हार सुगंध. तेथे श्रीधर अभंग षटपद, रुंजी घालित शिवनामे. शिवलीलामृत ग्रंथ प्रचंड, स्कंदपुराण ब्रह्मोत्तरखंड. परिसोत सज्जन अखंड. द्वितीयोध्याय गोडः. श्री सांब सदा शिवार्पणमस्तु. shri swami samarth.